मी त्या कार्यालयामध्ये उपस्थित होतो म्हणलं सरजी.
हा हा हा.
शिरीषजी गांजळे साहेब बोलताय ना, शाखा अभियंता?
हो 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 बोलतोय, बोला.
अ, सरजी, आपले जे जेई का जेई,
आवाज आवाज येईना तुमचा.
आपले जे जेई ना, जे आपले काही अभियंते आहे ना,
थोडं. हा हा हा.
ते अभियंते मुख्यालयी राहत नाही, यासाठी आम्ही सत्याग्रह करण्यासाठी तिथे गेलो होतो. आम्हाला वानखडे साहेबांनी सांगितलं होतं पंधरा ऑगस्ट दिवशी आम्ही कार्यालय चालू करतो.
हो.
तर तिथं ते नव्हते अधिकारी.
हम्म.
आणि रात्री साडेदहा वाजेपर्यंत जेव्हा पाणी सोडवायचं जे काही काम होतं तेव्हा तुमचे एकही शाखा अभियंता जो पदसिद्ध तिथं त्याची ड्युटी लावलेली आहे, त्याची ऑर्डर आहे का शिवना टाकळी प्रकल्पामध्ये त्याची ड्युटी आहे,
हो. हा. हो. हो.
ते अधिकारी नव्हते सर तिथं.
नाही, आता आम्हीच होतो ना स्वतः, आम्ही होतो ना.
अहो सर, माझ्याकडे फोटो शूटिंग सर्व आहे सर.
नाही, ऐक, एक एक दोन गोष्टी सांगतो. जे तुम्ही ऐका तरी, ऐका तरी.
सरजी माझ्याकडे टावर लोकेशन सुद्धा आहे बरं का सरजी.
असेल ना, असेल ना, मी काय म्हणतोय ते तर ऐका.
नाही ऐका सरजी, तुम्ही तुमच्या आहे बघा, तुम्ही आज बी ना मला सांगा, मी तिथं होतो, माझे लोक होते, आम्ही आमच्याकडे फेसबुक लाईव्ह आहे.
हम्म. ऐका तरी. हो बरोबर आहे. माझं तर ऐकून घ्या. तुम्ही जे कार्यालयाचं म्हणताय ना, आता तो आहे लघु पाटबंधारे, बरोबर?
हम्म हम्म
तर ते तुम्ही जे कार्यालयाचं म्हणताय तो ते त्यांच्या कार्यालयाचा विषय आहे. आता मी कुठल्या, मी कन्नडचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसचा शाखा अभियंता आहे मी.
हम्म हा हा
जे कन्नडला आपल्या चाळीसगाव रोडला जे आंबाडीचं आहे ना, मी तिथला शाखा अभियंता आहे.
हम्म हम्म
तर आता हा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कडून म्हणजे बांधकामाकडून व्यवस्थापनला आलेला आहे.
तुमच्याकडे आला.
तर हा, ते व्यवस्थापनला त्या ऑफिसचा तुम्ही जो मुद्दा म्हणताय ऑफिसचं कार्यालय चालू नाही वगैरे, तो त्यांचं कार्यालय आहे.
हम्म हम्म
त्याच्याबद्दल आता मला काही माहित नाहीये. तुम्ही धरणाचं किंवा ह्याचं मला विचारलं तर मी तुम्हाला सांगतो त्याचं काही नाही.
अहो सरजी, पण मला काय म्हणायचंय की तिथले जे अधिकारी आहे त्यांची धरणावर देखरेख, तिथं काही भिंत वगैरे जे काही आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत त्यांना मुख्यालय राहणे गरजेचं आहे ना सर.
हा बरं, हो ना, हो ना, बरोबर आहे ना.
हा, मग मला एक सांगा, जेव्हा पाणी सोडलं त्यावेळेस हे संबंधित अधिकारी तिथं होते का?
हो हो, मी तुम्हाला तेच सांगतोय. मी आम्ही तीन शाखा अभियंता आम्ही पाणी सोडताना म्हणजे सोडायला ज्यावेळेस आम्ही डिसिजन घेतला त्यावेळेस आम्ही तिथे होतो, आलो होतो ना. आमच्या मी राहत होतो. तुम्ही ह्यांना विचारा. ज्यावेळेस समजा ज्यावेळेस आम्ही साडे दहाला पाणी सोडलं त्यावेळेस साडे दहा पावणे अकराच्या आसपास आम्ही तिथेच होतो.
बरं, अशफाक शेख नव्हते ना तिथं?
हे बघा, अशफाक शेख हे ते आमचे डेप्युटी इंजिनियर आहेत. तर ते नाही, ते ते नव्हते, आम्ही होतो ना, पण शाखा अभियंता आम्ही तिघे जण ज्यांचे.
हा, ते तिथं होते का? त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसिंगे दुसिंगे साहेब बी नव्हते.
हो, नाही नाही, मी दुशिंग साहेब आणि आमचे ज्यांची ड्युटी आहे वडजे साहेब, असे तिघेही होतो आम्ही.
ठीक होते तुम्ही सर?
दुशिंग, हो हो, मी दुशिंग साहेब आणि वडजे साहेब म्हणून संभाजीनगरचे शाखा अभियंता.
चालेल सर. मग आता आपण आपण ज्यावेळेस पाणी वगैरे सोडलं असं आपल्याला तुम्ही इलेक्ट्रॉनिक पुराव्यानिशी आपल्या वरिष्ठ कार्यालयाला सांगितलं असेल ना?
हो. पाणी पाणी काय म्हटले?
पाणी सोडताना आपल्या वरिष्ठ कार्यालयाला तुम्ही सांगितलं असेल.
हो,
हा, मग त्याचे ते फोटो वगैरे काही काढले असतील ना?
आम्ही बाय जे काही मेसेज द्यायचा होता ना ते असं असं सोडण्यात येत आहे, ते आम्ही सोडून सतर्कतेचा इशारा सुद्धा दिलेला होता तहसीलला वगैरे.
हो हो, तो मेसेज मेसेज वाचला होता मी
हा, मग ते आशफाक सरांनीच पाठवलेला होता.
सर. सर पण माझी अशी विनंती आहे का तुम्हाला का तिथं विद्युत प्रवाह नाहीये.
हम्म. हा, हो बरोबर.
शेवटी देवगाव पोलीस स्टेशननी पत्र सुद्धा दिलेले वेळोवेळी कार्यालयाला का तिथे कॅमेरे लावावे.
हा,
हा, विद्युत प्रवाह मला एक सांगा, धरणावरच्या भिंतीवरचे सगळे लाईट बंद आहे, विद्युत प्रवाह नसताना का तुम्ही मॅन्युअली हाताने फाटक उघडणे असं हे झालं लाईनीचा.
नाही बरोबर आहे. हा, हो हो. नाही नाही नाही, ऐका की विद्युत प्रवाह नाहीये, पण ते एक्सप्रेस फेडरचं ते म्हणजे आम्ही एम एस सी बी ला ते जे बिल आहे ते बिल भरणा करण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. आम्ही त्यांना भेटलोही होतो मागच्या पाच सहा दिवसापूर्वी, आठवड्यात समजा. तर ते बिलाचं
आता किती किती सर बिल एक अंदाजपत्रक?
काय नाही, ते सत्तर एक हजार रुपये बिल आहे वाटतं, ते जुनं आहे, ते जुनं कनेक्शन आहे.
चालेल चालेल. आपण आहे ना सरजी, मी कार्यकारी अभियंते ना वाघ वाघमारे वाघचौरे काय
हा, नाही वानखडे.
नाही इथं नाही नाही हे नाही आपले एम एस सी बीचे.
हा हा हा, एम एस सी बीचे.
हा, तर त्यांनाही भेटतो.
तर आता त्यांचं कसं आहे, त्यांचं ते आपलं थ्री फेजचं कनेक्शन आहे ना, तर ते म्हणजे एक पाच सहा दिवसात ते सुरळीत होईल आणि त्याच्यानंतर हा
हम्म. कारण की काय सर ऐका ना, पोलीस स्टेशननी मला ते पत्र सुद्धा पाठवलेलं आहे का कॅमेरे बसवावे आणि सुरक्षेच्या कारणास्तव जी योग्य उपाययोजना करावी.
हा बरोबर आहे. हा,
कारण काय आहे, लाईट बंद आहे. तर माझी विनंती सर आपल्याला का जे कर्मचारी आता आम्ही एकोणीस तारखेला जाणार आहोत कार्यकारी अभियंते वानखडे साहेबांकडं.
नाही नाही हा हा, नाही लाईटचं पण लाईटचंही काम आम्ही म्हणजे हे चालू आहे, एक आठवडा आठ दहा दिवसात ते लाईटचंही काम होईल.
कारण कारण काय सर हे बघा, एवढे युद्ध पातळीवर जर काही कर्मचारी जे इमानदार आणि ड्युटीला कर्तव्य समजतात त्यांचा जीव बी धोक्यात जायला नको ना सर अंधारात.
आणि तुम्ही नाही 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 हो ना, म्हणूनच मी म्हणतोय आम्ही आता आम्हाला ते अडचण लक्षात आल्यानंतरच आम्ही ते ज्यावेळेस माझ्या लक्षात आले त्यावेळेस आम्ही एम एस सी बी ला हे होऊन ते बिलही म्हणजे जेणेकरून विद्युत पुरवठाही सुरळीत करायचा आमचं चालू आहे, त्यांनी होऊन जाईल ते लवकर.
चालेल सर, माझी विनंती आहे, मी शेवटी साहेबांच्या कानावर बी घालतो, ईडी साहेबांच्या कानावर बी घालतो, आम्हाला कॅमेरे वगैरे विद्युत प्रवाह धरणाच्या भिंतीवरचा योग्य करून द्यावा आणि याच्यासाठी आम्ही आग्रह करतो सर.
हा, चालेल चालेल, काय अडचण नाही.
ओके सर. आणि आपली जी प्रेस नोट आहे ना सर ती मला पाठवावी अशी माझी नम्र विनंती.
हा, बर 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 चालेल.
ओके सर, धन्यवाद.
ओके.